जय महाराष्ट्र विद्यार्थी मित्रांनो, गुड आफ्टरनून अँड आज बघणार आहे आपण 17 ऑगस्ट 2024चं Current Affairs. तसं आपलं लेक्चर सकाळी 8 वाजता असतं, पण आज थोडासा उशीर झाला आहे, थोडं काही कारणावास्तव आपण लेक्चर देतोय आजचं. तर मित्रांनो लक्षात घ्या, सध्या जे नवीन व्हायरस न्यूजमध्ये चालू आहे ते काय आहे, मंकी पॉक्स हे व्हायरस पूर्ण जगभरामध्ये पसरत आहे आणि याला जागतिक आरोग्य संघटनेने याला कन्फर्म केले की हे डेंजरस व्हायरस आहे आणि सगळ्या देशांमध्ये याचे अलर्ट जारी केलेले आहेत. तर लक्षात घ्या मित्रांनो, याच्यावर जे काही प्रश्न आहेत ते परीक्षेला पडू शकतात. तर त्या अनुषंगाने आजच्या सेशनमध्ये मंकी पॉक्सबद्दल आपण बोलणार आहोत. तसेच शौर्यचक्राच्या सुद्धा अनाउन्समेंट झालेले आहेत, तर किती शौर्यचक्र यावेळेस असणार आहेत. तर त्याच्यानंतर जे काही आयात आणि निर्यातचा काही आकडा होता तो सुद्धा आजच्या डेटला आपण बघणार आहोत. तर लेक्चर शेवटपर्यंत बघा आणि इम्पॉर्टंट असेल आजचं लेक्चरसुद्धा. आणि जे काही नवीन विद्यार्थी असतील त्यांनी काय करायचं आहे, तर Veera Career Academy subscribe करत चालायचं आहे, कारण की ते केल्यावर तुम्हाला DAILY CURRENT AFFAIRS हे बघायला मिळेल. ठीक आहे, आणि परीक्षेसाठी सगळ्यात जास्त इम्पॉर्टंट सध्या आता चालू घडामोडी हा टॉपिक आहे. चला या सगळ्या एक्झामसाठी तर चालू घडामोडी आवश्यक असतातच. ठीक आहे, सध्या बँकिंगचे एक्झाम चालू आहे, तर ते सगळ्या विद्यार्थ्यांनी थोडंसं लक्ष द्या. जे जे विद्यार्थी मेन्सला क्वालिफाय होतील त्या विद्यार्थ्यांना Current Affairs तर करणंच करणं आहे. ठीक आहे, चला तर भेटूया, बघूया आजचा पहिला प्रश्न. तर प्रश्न काय आहे, भारताची 2023 ते 2024 या आर्थिक वर्षात गव्हाच्या निर्यातीत किती टक्के घट झाली आहे? ठीक आहे, घट झाली, काय म्हणणे याचं, घट झाली आहे भारताची 2023 ते 2024च्या निर्यातीत. तर ती किती टक्के घट झाली तर मित्रांनो 96% घट झाली. खूप मोठी घट आहे. पण निर्यात करत होतो, ठीक आहे, घट म्हणजे जवळपास 96% घट झाली, म्हणजे खूप जास्त प्रमाणात झालेली म्हटलं तर काही हरकत नाही. आता घट झाली म्हणजे काय होणार, आयात झाली असेल. तर भारताची 2023 ते 2024 वर्षात गहू आयात किती टक्क्याने वाढ झाली आहे? काय गहू आयातीत किती टक्के वाढ झालेली आहे? तर ती जवळपास 85% वाढ झालेली आहे. बघा, म्हणजे तो आकडा 96% घट झाली, म्हणजे 96% आपण मायनस गेलो आणि किती टक्क्याने प्लस गेलो तर 85% प्लस गेलो. म्हणजे बघा घट आणि वाढ ही काय होती निर्यातीची आणि ही आयात. म्हणजे ते गहू आपल्या भारतात जे गहू आहेत ते गव्हाचं प्रमाण निर्यातीत वाढायला पाहिजे होतं ते कमी झालं आणि आयातीत वाढ झाली.
कोणत्या बंदरावरील किनारपट्टीवर विद्युत पुरवठ्यासाठी देशातील पहिला सौर ऊर्जेवर चालणारा पायलट प्रकल्प राबविण्यात येणार आहे? कोणत्या बंदरावर? आता मित्रांनो हे सगळे आपल्या भारतातले बंदर आहेत. तर मित्रांनो सौर ऊर्जेवर चालणारा पायलट प्रकल्प राबवण्याचा तो JNTP राबवण्यात येणार आहे. ठीक आहे, या बंदरावर हा प्रोजेक्ट राबवण्यात येणार आहे. JNTP बंदरावरील किनारपट्टीवर विद्युत पुरवठ्यासाठी देशातील पहिला सौर ऊर्जेवर चालणारा पायलट प्रकल्प राबवण्यात येणार असून किती कोटी रुपयाची गुंतवणूक आहे? आता इथं आपल्याला एक्झॅक्ट रक्कम सुद्धा बघायला मिळणार आहे. तर रक्कम किती आहे? तर 100 कोटी रक्कम गुंतवली जाणार आहे. ठीक आहे, 100 कोटी गुंतवणूक असणार आहे. कुठे? JNPT, ठीक आहे, बंदर उभारण्यासाठी. ते पण कोणतं? सौर ऊर्जेवर चालणारं पहिला पायलट प्रकल्प. भारत जगातील 71 देशाला गहू निर्यात करीत होता. म्हणजे भारत जगातील 71 देशांना गहू निर्यात करत होता. आता ती संख्या कितीवर झाली? आता मागाशीच आपण बघितलं की 96% घट झालेली आहे, बरोबर आहे. आपण किती देशांना, 71 देशांना आपण हे करत होतो, ठीक आहे, सप्लाय देत होतो 71 देश. तर साहजिक आहे आता 96% घट झाली म्हणजे निर्यातीत घट झाली तर देशांची संख्या सुद्धा कमी झाली असेल. तर आधी 71 देश होते, आता किती आहेत मित्रांनो? तर आता आहेत फक्त 12 देश. ठीक आहे, फक्त 12 देशांमध्ये आपण आता निर्यात करत आहोत. म्हणजे बघा पुढे चाललो की मागे चाललो काही समजत नाही भारत देशाचा. चला तर आता ही अनाउन्समेंट आपण डेलीच बघत आहे. तर आज शनिवार आहे मित्रांनो, उद्या मिशन कंबाईनचं, ठीक आहे, उद्या काय होणार आहे, मिशन कंबाईनचं फर्स्ट इंट्रोडक्शन लेक्चर असणार आहे. त्या इंट्रोडक्शन लेक्चरमध्ये काय असेल, तर या इंट्रोडक्शन लेक्चरमध्ये आपण बघणार आहोत प्रत्येक सब्जेक्टचे काय चॅप्टर आहेत परीक्षेला, ठीक आहे, म्हणजे सिलेबस काय आहे आणि तो आपण कशा प्रकारे आपल्या चॅनलवर घेणार आहोत, कसे लेक्चर असतील आपले डेली, कोणते लेक्चर कधी होतील याचं सुद्धा एक नियोजन तुम्हाला बघायला मिळेल. ठीक आहे, तर उद्या नक्कीच हजर राहा 2 वाजता दुपारी. ठीक आहे, 2 वाजता दुपारी हा व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर असेल. नक्कीच आपण सध्या हे ऑफलाईन रेकॉर्ड करून टाकतो, आपले लाईव्ह सेशन नाही आहेत, पण लाईव्ह रेकॉर्डेड व्हिडिओ तुम्हाला हे बघायला मिळणार आहे मित्रांनो. तर नक्कीच लाईव्हसुद्धा आपण घेणारच आहोत, पण ते चालू करण्यासाठी तुमचा रिस्पॉन्स तसा असला पाहिजे. ठीक आहे, जेवढा जास्त रिस्पॉन्स असेल तेवढा लवकर आपण लाईव्ह घेऊ. आता जे विद्यार्थ्यांना काही क्युरी येतील त्यांनी काय करायचे, कमेंट करायचे की सर असे असे काही प्रश्न आहेत. प्रत्येक लेक्चरमध्ये आपण या कमेंटवर तुम्हाला उत्तर देणार. ठीक आहे, यूट्यूबमध्ये आपण व्हिडिओच्या खालीच कमेंट ऑप्शन असतो, कमेंट करा, तुमच्या काही अडचणी असतील त्या सांगा, आपण नक्कीच नेक्स्ट लेक्चरमध्ये त्या क्लिअर करत चलू. त्यासाठी काय करावं लागेल, Veera Career Academy subscribe करत चला आणि येणारा नोटिफिकेशन वेळोवेळी बघत चला. ठीक आहे, चला बघूया आता Current Affairs आजचं. भारताने जुलै महिन्यामध्ये रशियाकडून किती अब्ज डॉलर मूल्याचे केल्याचे खनिज तेल, अच्छा इथं काहीतरी मिस्टेक असेल त्यामुळे थोडासा, खनिज तेल आहे जे आयात केले आहे. ठीक आहे, किती डॉलर मूल्याचे खनिज तेल आयात केले आहे असा प्रश्न आहे. ठीक आहे, खनिज तेल किती डॉलरचं केलं आहे मित्रांनो, तर ते जवळपास केलं आहे 2.8 अब्ज डॉलर मूल्याचे खनिज तेल आपण आयात केले आहे. ठीक आहे, 2.8 डॉलर अब्ज डॉलर सॉरी. भारतातील व्यापाराची तूट जुलै महिन्यात किती अब्ज डॉलरवर पोहोचली होती? तर ही जवळपास पोहोचली होती 23.5 अब्ज डॉलर. ठीक आहे, अब्ज डॉलर पोहोचली होती. हे लक्षात ठेवायचे पॉईंट मित्रांनो, प्रश्न कसाही बनू शकतो परीक्षेला. भारत हा कोणत्या देशानंतर जगातील दुसरा सर्वात मोठा सोन्याचा ग्राहक देश बनला आहे? ठीक आहे, जर भारत देश दुसऱ्या क्रमांकावर आहे, ठीक आहे, तर पहिल्या क्रमांकावर कोण असेल, तर तो असेल चीन. ठीक का, कारण ते म्हणतात ना, जिथे जास्त लोकसंख्या असणार तिथं खरेदी करणारे लोक सुद्धा जास्तच असतील, साहजिक आहे, हा आकडा आहेच. तर एक नंबरवर चीन आहे, त्यानंतर भारत आहे. नेक्स्ट क्वेश्चन, कोणत्या राज्यातील INA मुख्यालय संकुलनात ईशान्यतेतील सर्वात उंच ध्वज फडकवण्यात आलेला आहे? ठीक आहे, ईशान्य देशातील, ठीक आहे, कुठे उंच ध्वज फडकवण्यात आला आहे? तर हा फडकवण्यात आला आहे मित्रांनो मणिपूरमध्ये. ठीक आहे, आतापर्यंत ईशान्य देशातले जेवढे काही आपले एकत्र केलेले जे काही राज्य आहे त्या राज्यामधून सगळ्यात उंच ध्वज फडकवण्याचा मान कोणाला मिळाला आहे, कोणत्या राज्यात झाला आहे तो? मणिपूर येथे. ठीक आहे, कोणता? INA मुख्यालयात. हे कुठे आहे? मणिपूरमध्ये आहे. मणिपूर राज्यातील INA मुख्यालयात संकुलनात मुख्यालय संकुलनात ईशान्यतेतील सर्वात उंच ध्वज फडकवला असून त्याची उंची किती फूट आहे? आता उंची सुद्धा इथे विचारात घेतली आहे, तर किती उंची आहे ती? 165 फूट आहे. ठीक आहे, 165 फूट एवढी उंची आहे त्या ध्वजाची. देशातील किती नवीन पाणथळ प्रदेशात रामसर स्थळांच्या यादीत समावेश झाला आहे? आता हे बघा, रामसर स्थळे, आता हे एकूण किती स्थळे आहे, काय आहे ते सुद्धा आपण इथेच बघणार आहोत. कंटिन्यू त्याच्यावरचे कसे प्रश्न म्हणतात त्या प्रश्नाच्या अनुषंगाने इथे बघणार आहोत. तर बघा किती समावेश झालेले आहे, तर 3 नवीन स्थळांचा पाणथळ रामसर स्थळामध्ये प्रवेश झालेला आहे. ठीक आहे, 3. तर एकूण किती आहेत? बघा, देशातील रामसर स्थळांच्या यादीत समावेश झालेली पाणथळ प्रदेशांची एकूण संख्या किती झाली आहे? आता आधी किती होती? तर आधी होती मित्रांनो 82. आता प्लस 3 झाले म्हणजे किती झाली? 85, म्हणजे ऑप्शन ए. ठीक आहे, तुम्हाला प्रश्न असाही पडेल की बा कोणते 3 नवीन झाले, तर ते सुद्धा बघून घ्यायचे. आता ते इथे मी टाकलेलं नाही आहे, तर नक्कीच ते तुम्हाला सर्च करून कमेंट बॉक्समध्ये कळवायचं. देशातील कोणत्या राज्यातील सर्वाधिक 18 पाणथळ प्रदेशात रामसर स्थळांच्या यादीत समावेश झाला? राज्यातील सर्वाधिक 18 प्रदेशांचा, ठीक आहे, 18 स्थळ कोणत्या राज्यात आहेत? तर ते आहेत तामिळनाडूमध्ये सर्वात जास्त. ठीक आहे, तामिळनाडूमध्ये आढळतात किती? 18. बाकी प्रत्येक राज्यामध्ये आहे, त्याचा तुम्हाला एक स्पेसिफिक मी उद्याच्या लेक्चरमध्ये घेऊन येईल की कोणकोणत्या स्थळे आणि कोणत्या राज्यात किती स्थळे आहेत. कोणत्या राज्यातील तवा जलाशयाचा रामसर स्थळांच्या यादीत समावेश झालेला आहे? कोणता? तवा जलाशय. ठीक आहे, रामसर स्थळामध्ये. आता हे कुठलं आहे ते सांगायचं, तर हे आहे मित्रांनो मध्य प्रदेशमधलं. ठीक आहे, कुठं? मध्य प्रदेशमधला आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी 2024 साठी किती शौर्य पुरस्कारांना मंजुरी दिली आहे? ठीक आहे, तर ती दिलेली आहे मित्रांनो 103 शौर्य पदकांना मंजुरी दिलेली आहे. ठीक आहे, 103 शौर्यवीरांना मिळणार आहेत शौर्य पदक. फ्लड वॉच इंडिया ॲप 2.0 कोणत्या केंद्रीय मंत्रालयाने लॉन्च केले आहे? तर हे केलं आहे मित्रांनो जलशक्ती मंत्रालयाने. हे कोणतं? Flood watch India app 2.0. Maharashtra शासनाने कोणत्या ठिकाणाच्या भूगोल चित्रे आणि पेट्रोग्लिफ्सना संरक्षित स्मारके म्हणून घोषित केले आहे? ठीक आहे, थोडासा चांगलाच अवघड शब्द बनला आहे. तर कोणती स्मारके, कुठली स्मारके झाली आहे ती कोणत्या ठिकाणाची, तर ती झाली आहे रत्नागिरी या ठिकाणाची. ठीक आहे, रत्नागिरीच्या ठिकाणाचे भौगोलिक चित्रे आणि ते संरक्षित स्मारके घोषित झालेली आहे. ठीक आहे, लक्षात ठेवायचं, प्रश्न बनेल याच्यावरही. जागतिक आरोग्य संघटनेने कोणत्या आजाराच्या साथीला जागतिक आणीबाणी म्हणून जाहीर केले आहे? ठीक आहे, मी मगाशी तुम्हाला म्हटलं तर तो कोणता आजार आहे? Monkey pox. याच्याबद्दल सुद्धा एक कुठे सुरू झालेला होता सर्वात पहिले त्याच्याबद्दल सुद्धा बोलून घेऊ. एमपॉक्स आजाराची साथ आफ्रिकेच्या कोणत्या देशासह अन्य देशात पसरली? सुरुवात कुठून झाली होती? आफ्रिकेतून झाली होती. ठीक आहे, आता कोणत्या देशामध्ये पसरली आहे सध्या ती? ती पसरली आहे कांगो या देशामध्ये. ठीक आहे, तर इथे थोडंसं हाय अलर्ट जारी झालेला आहे. जुलै महिन्यातील ICC player of months कोण ठरले आहे? ठीक आहे, तर लक्षात घ्या, गस ॲटकिन्सन आणि चामारी आटापट्टू. ठीक आहे, आता हा प्लेअर आहे चामारी आटापट्टू श्रीलंकेचा, आणि हे ॲटकिन्सन हा मला काही एवढं लक्षात नाही आहे, पण ठीक आहे, बघू त्याला गुगल करून बघावं लागेल कुठला आहे. ठीक आहे, ठीक आहे, आजचे जे प्रश्न आहेत ते कसे वाटले नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा, मला कळवा की मिशन कंबाईनबद्दल जे काय आहे ते मला उद्या समजेलच किती विद्यार्थी इंटरेस्टेड आहे. आणि खरंच विद्यार्थी मित्रांनो, खूप चांगला कोर्स डिझाईन केला आहे मी, खूप चांगली बॅच असेल तुमच्यासाठी, नक्कीच फायदेशीर असेल. तर मिशन कंबाईन हे मला खूप दिवसात चालू करायची होती बॅच, पण आधी मला Current Affairs चालू करायची होती, then मला मिशन कंबाईन सुरू करायची आहे. तर नक्कीच मी वाटच बघत होतो या दिवसाची. आता संडेला आपण इंट्रोडक्शन लेक्चर घेऊ आणि त्याच्यानंतर कंटिन्यू डेली क्लासेस चालू राहते. ठीक आहे, पॅटर्न खूप इझी आहे मिशन कंबाईनचा, तुम्हाला समजेल असा डिझाईन केलेला आहे, विद्यार्थ्यांना फायदेशीर राहील असा राहील. ठीक आहे, म्हणजे चॅप्टर वाईज जर तुम्ही परीक्षेची तयारी करसाल, ठीक आहे, चॅप्टर वाईज जर तुम्ही थेरी, मेन गोष्ट काय थेरी, थेरीची तयारी करताय तर तुम्हाला ते जास्त समजेच राहील. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला त्याचा फायदाही जास्त होईल. तुम्हाला सब्जेक्टमध्ये कोणत्या चॅप्टरमध्ये कसे प्रश्न बनतात हे तुम्हाला जर इथं डायरेक्ट बघायला मिळणार आहे तर नक्कीच त्याचा तुम्ही फायदा घ्यायला पाहिजे. तर त्यासाठी उद्या दुपारी म्हणजे काय रविवार दुपारी, ठीक आहे, रविवार दुपारी 2 वाजता आपल्या यूट्यूब चॅनलवर हे प्रीमियर राहील. त्याचे लेक्चर तुम्हाला जर लेक्चर चालू असताना सुद्धा तुम्ही कमेंट करू शकता, कारण की हे प्रीमियर आहे. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला लाईव्ह बघायला सुद्धा मिळेल आणि तुम्ही जे कमेंट केला त्याच्यावर मला तुम्हाला रिप्लायसुद्धा करता येईल. ठीक आहे, लगेच लगेचसुद्धा मी करू शकेन, कारण की आपण लाईव्ह सध्या येत नाही, आपण हे रेकॉर्डिंग ठेवतोय आणि मी त्याच्यावर लक्ष ठेवून असतो. प्रत्येक विद्यार्थ्याच्या कमेंट मी वाचत असतो आणि त्यांच्याबद्दल मी लेक्चरमध्ये बोलतच असतो.
ठीक आहे, तर नक्कीच उद्या दुपारी मला भेटा आणि नक्कीच तुम्हाला मजा येणार आहे. उद्या सेशन खूप चांगला असणार आहे आणि CURRENT AFFAIRS आपलं डायरेक्ट सोमवारी होईल, म्हणजे रविवार आणि सोमवारचं मिळून मी तुम्हाला ते सोमवारी कव्हर करून देईल. ठीक आहे, तर thank you for watching मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.